Audio Jungle. Audio Jungle.
Beed Bhushan लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. मी उत्तम वाघ. काही 4-5 दिवसापूर्वी उमाकिरण टाकळी येथील विजय पवार व खटवकर यांच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला होता. हेच दोन शिक्षक चर्चेमध्ये आलेला असतानाच आणखीन एक आता महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी SP office येथे पत्रकार परिषद घेऊन असे क्रूर हत्या करणाऱ्या आरोपीला शोधून काढा आणि कडक कारवाई करा असे आदेश दिलेले असतानाहीच विजय पवार नामक शिक्षकाने याआधी अशाच एका मुलीची छेड काढून व तिला शाळेमध्ये प्रवेश न दिल्याने तिच्या वडिलांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली होती. त्याच तक्रारीच्या अनुषंगाने आज रात्री विजय पवार आणि खटवकर यांच्यावर अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांच्यावर पुन्हा त्याच पोलीस स्टेशनमध्ये दुसरा गुन्हा दाखल झालेला आहे. ते अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार या दोघांवरही गुन्हा दाखल झालेला आहे. तरी आता अशा क्लास चालकावर आणि शिक्षकावर जर कडक कारवाई केली तर जेणेकरून दुसरे कोणी शिक्षक आणि असे क्लास चालक असा प्रकार करणार नाही, यासाठी प्रशासनाने यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी असा संतप्त बीड जिल्ह्यातील नागरिकांमधून केला जात आहे. तरी आता हे पाहणं गरजेचं आहे की या दोघांवर काय कारवाई होती हे पाहणं महत्त्वाचं आहे.